भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या संविधानाचं जतन, पठण आणि जागरूकता पसरवण्यासाठी एक अवलिया वर्षानुवर्ष अथक परिश्रम घेत आहे. भागवत लांडगे असं त्यांचं नाव. ते निस्वार्थ भावनेनं तरुणांना संविधानाची मूल्य, अधिकार आणि कर्तव्य याबद्दल शिक्षित करण्याचं काम करतायत. पाहुयात एक विशेष वृत्तांत.
चौऱ्याहत्तर वर्षीय भागवत लांडगे हे गेल्या अनेक वर्षांपासून संविधानाच्या जनजागृतीसाठी धडपडत आहेत. याआधी त्यांनी nagpur येथील संविधान चौकात तीनशेच्या वर संविधान पुस्तकांचे वितरण करत लोकांना संविधान वाचण्याची सवय लावण्यासाठी आणि संविधानाचे हक्क आणि कलमा समजून घेण्यासाठी सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला संविधान वाचन कार्यक्रम घेतला. तसेच आता भागवत लांडगे हे स्वतःच्या जन्मगावी म्हणजेच गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सुरगाव येथील लोकांना संविधानचे वाचन का करावे आणि आजच्या युवा पिढीनं उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी संविधानात दिलेल्या कलमा का समजून घ्याव्या यासाठी जनजागृती करत आहेत.
ते कसं आहे की जसं भारतीय संविधान आहे हे अनेकांच्या हिशोबाने प्रत्येकाच्या घरात पोहोचलेलं नाही किंवा लोकांनी वाचलेलं नाही आणि ही वाचन संस्कृती पुढं व्हावी आणि वाचनीचा वाचनाचा छंद असावा, प्रत्येक माणसाला ते भारतीय संविधान काय आहे ते कळलं पाहिजे. त्या उद्देशाने जेव्हा मी याचा अभ्यास केला तर मला असं वाटतं की ऐंशी टक्के लोकं फक्त जागृत नाही आहे, फक्त वीस टक्के लोकांच्या घरामध्ये हे संविधान पोहोचलेलं आहे. आणि म्हणून मी उपक्रम चालू केला की आता हे जे सुरगाव आहे, जे माझं जन्मगाव आहे, त्या गावाच्या प्रत्येक कुटुंबांना मी त्या संविधानाचं पुस्तक सप्रेम भेट देणार आहे.